कधी कधी आयुष्य आपल्या हातून निसटून जातं. कधी कधी आयुष्य आपल्या हातून निसटून जातं. आपण करायला जातो एक, होतं भलतंच. आपण जगत असतो, पण आयुष्य आपलं राहिलेलं नसतं. जगावंच लागतं म्हणून जगत असतो. मृत्यूचा सापळा सोडून, मृत्यूचा सापळा सोडून आयुष्य मांजरीसारखं पायापायात लाचार घुटमळत राहतं. आपण मागितलेलं नसतं ते दान पडतं आणि आयुष्य सापशिडीच्या खेळासारखं सापावरून घसरत पुन्हा तळाकडे घसरत. कुणास ठाऊक आयुष्य असं का वागतं? कुणास ठाऊक आयुष्य असं का वागतं? आपलंच आयुष्य आपल्याशीच वैर धरतं. जगणं सोडता येत नाही, मरण पत्करता येत नाही. द्युतातल्या प्याद्यासारखं आपण आयुष्य हारलेलो असतो. चालायचंच, चालायचंच. जन्माला आलो तेव्हा आपण कुठे आयुष्य मागून घेतलं होतं? जे आलं पदरी पडलं ते घेतलं. जन्मण्याआधी आपण होतो का? होतं तर काय होतो कुणास ठाऊक? मग जे जन्मण्याच्या आधीपासूनच माहीत नव्हतं ते कसं असावं हे तरी आपण कसं ठरवावं? जे आहे ते आयुष्य मुकाट जगावं. जे आहे ते आयुष्य मुकाट जगावं. मागच्या जन्माची कर्म म्हणावी तर मागचा जन्म बिन्म काय होता आणि काय कर्म केली हेच नसेल आठवण्याची मुभा, तर मागच्या जन्माची कर्म म्हणावी तर त्याची काय आणि कोणती शिक्षा का म्हणून भोगावी? मागच्या जन्माची कर्म म्हणावी तर, मागच्या जन्माची कर्म म्हणावी तर मागचा जन्म बिन्म काय होता आणि काय कर्म केली हेच नसेल आठवण्याची मुभा, तर त्याची काय आणि कोणती शिक्षा का म्हणून भोगावी? असो, भिकाऱ्याला चॉईस नसतो.
भिकाऱ्याला चॉईस नसतो, पदरी पडतं त्यात मुकाट भागवावं. आहे आयुष्य ते जमेल तसं निभवावं. थांबला श्वास लागली धाप, थांबला श्वास लागली धाप, की जीवानिशी हे आयुष्य स्वाहा करावं.